नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nutrihub शिवार फेरीमध्ये मी आपला कृषी मित्र ऋषिकेश ताडे आपले स्वागत करतो. आज आपण अ, निलेश भाऊ वासनकार यांच्या कॉटनच्या प्लॉटवर आलेले आहो मुंडगावला. तर काही दिवसांपूर्वी आपण टॉप गिअर प्लस कॅडिका हे Nutrihub कंपनीचे दोन उत्पादने यांना दिले होते. तर त्याचा रिझल्ट काय आला त्यांना हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. टॉप गिअर मारलेला आहे याच्यावर. याच्या आधी हे पराठी पिंगट होती आणि आता याच्यावर टॉप गिअर मारल्यानंतर हे पराठी हिरवी पण झाली, गिरनेसपणा खूप सारा आला आणि पातीची संख्या भरपूर सारी वाढली आणि एकदम फ्रेश पराठी झालेली आहे त्याच्यानं.
अ, शेतकरी बंधूंना आपण बघू शकता की नवीन लागणारी पाती हे जवळजवळ लागलेली आहे आणि अ, जवळजवळ पाती लागल्यामुळे यांना उत्पन्नात पण भर पडणार. अ, तर दादा, तुम्ही इतर शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिता?
मग हे सांगू की बॉस, टॉप गिअर हे औषध एक चांगलं आहे आणि आम्ही मारलं तर आम्हाला त्याचा भरपूर सारा रिझल्ट भेटला आणि आमच्या शेतात हे जे पातीची संख्या आहे हे भरपूर सारी वाढली आणि ना दोन प्रकार होतात, पराठी थांबते पण सुद्धा आणि हिरवटपणा पण सुद्धा चांगला होते खूप सारा.
धन्यवाद.